नमस्कार मित्रांनो, येडेश्वरी आईसाहेबांच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. मी येडामाय भक्त गणेश. आणि मित्रांनो, तुम्ही थंबनेलमध्ये पाहिलं असेल, अंगात दबलेले वारे, दैवी वारे कसे ओळखायचे. तर मित्रांनो, या विषयावर बोलायला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून इथून पुढं येडेश्वरी आईसाहेबांच्या माहितीचे व्हिडिओ मी या चॅनलवर सोडत असतो, जेणेकरून त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल व त्याचा तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये भरपूर प्रमाणामध्ये लाभ होईल. हाच आपला नितळ आणि शुद्ध उद्देश. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपण महत्त्वाच्या विषयावर बोलायला सुरुवात करू. अंगामध्ये दबलेले दैवी वारे हे कसे ओळखायचे व वारे येण्याच्या आधी होणारा त्रास, हा त्रास कसा होतो हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याच्यामुळं हा व्हिडिओ पूर्ण पहा. जेव्हा मित्रांनो आपण कोणत्या मोठ्या देवस्थानाकडे जातो तेव्हा हलकीचा आवाज आपल्या कानावर येतो व आपल्या डोळ्यामधून अश्रू वाहू लागतात. त्यावेळी मित्रांनो संचाराची शक्यता वाढत असते आणि तेव्हा मित्रांनो आपल्यामध्ये संचार येण्याची शक्यता असते. आणि मित्रांनो, संचार हे कुणालाही येत नाही, त्याच्यासाठी खरी भक्ती, आईसाहेबांवर विश्वास असायला हवा. आणि मित्रांनो, ही येडामाय आणि अंबाबाई लेकराच्या घरी यायच्या आधी त्या लेकराची खूप परीक्षा बघते, त्या लेकराचं खूप सत्व बघते आणि मगच त्या लेकराला संचार येतो. आणि मित्रांनो, तेव्हा त्या लेकराचं घर आनंदाने भरभरून जातं. आणि जर तुम्ही या आईची सेवा अगदी मनापासून करत असाल तर तुम्हाला या आईचा संचार शंभर टक्के येणार आणि ही आई तुमच्या घरी येऊन तुमच्या घरामध्ये आनंदी आनंद करण, अगदी तुमच्या घरामध्ये सोन्याचा धूर काढन. आणि मित्रांनो, फक्त या आईची सेवा अगदी मनापासून करा, तुमच्या सर्व इच्छा येडामाय आणि अंबाबाई पूर्ण करण. आणि मित्रांनो, जर तुम्हाला वाटत असेल की आपल्यामध्ये दैवी वाऱ्याचा संचार आहे तर मित्रांनो हा उपाय तुम्ही करून पहा. दर शुक्रवार आणि दर मंगळवार हा उपाय करायला विसरू नका. पंचअमृताने अंघोळ करा. आणि मित्रांनो, पंचअमृत म्हणजे एक बकेटीमध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये लिंबाचा पाला व दहा ते बारा लिंब कापून त्याच्यामध्ये पिळायचे आणि गाईचं गोमतर व दही, थोडंसं हळद कुंकू हे त्या पाण्यामध्ये मिक्स करायचं आणि किमान पाच शुक्रवार आणि मंगळवार याने स्नान करायचं व आपलं अंग पवित्र होतं व दैवी वारे लवकर संचार येतो अंगामध्ये. आणि मित्रांनो, या पंचअमृताने अंघोळ केल्यावर दैवी वाऱ्याचा संचार आपल्या अंगामध्ये लवकर येतो आणि आपलं अंग पवित्र होतं. आणि मित्रांनो, ती येडामाई आणि अंबाबाई भक्ताचं कल्याण करण्यासाठीच येते, ती लेकराच्या सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी येते. आणि मित्रांनो, ती आई तुमचं मन कधी नाराज करणार नाही, ती तुमच्या इच्छा सर्व पूर्ण करणार. आणि मित्रांनो, तुम्हाला त्या आईचा संचार एक दिवस येणार, फक्त तुम्ही हा उपाय करून पहा. आणि मित्रांनो, या आईची सेवा जर तुम्ही खरंच मनापासून करत असाल तर ही आई तुमच्याकडे शंभर टक्के येणार आणि तुमचं घर आनंदाने भरभरून जाणार. आणि मित्रांनो, जर आपला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून इथून पुढं जी येडेश्वरी आईसाहेबांच्या माहितीचे व्हिडिओ मी या यूट्यूब चॅनलवर सोडत असतो ते सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील व त्याचा तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये भरपूर प्रमाणामध्ये लाभ होईल. हाच आपला नितळ आणि शुद्ध उद्देश. आणि जर मित्रांनो आपल्याकडून काही चुकी झाली असेल तर येडामाईचा भक्त म्हणून मला माफ करा.